नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. रोज ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या SIT चौकशीची मागणी आज भाजप आमदारांनी केली आहे. या मागणीनंतर मनोज जरांगे पाटील चांगलेच भडकले आहेत. अटक पण करा आणि चौकशीही करा, पण आता मागे फिरू नका. मला जर तुम्ही अटक केली तर राज्यभरात आमरण उपोषण होणार. रस्त्या रस्त्यावर आणि वावरा वावरात मराठेच आमरण उपोषणाला बसलेले दिसणार, असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. मनोज जरांगे पाटील रुग्णालयातून माध्यमांशी बोलत होते. जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटीला उपोषणस्थळी असलेला मंडप काढण्यात येणार असल्याची चर्चा सुरू होती. यावर मनोज जरांगे पाटील म्हणाले, अंतरवालीचा मंडप मराठ्यांचा अस्मिता आहे. त्याने 1.25 करोड मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिले आहे आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तोच मंडप देणार आहे. त्याच मंडपाने माझा करोडो मराठा एक केला आहे. ती आमची समिता आहे. मंडप उचलता, व्यासपीठ उचलता, छत्रपतींचा पुतळा उचलता, लावा त्याला हात. तुम्ही मराठ्यांच्या अस्मितेला हात लावणार आणि मराठे घरात बसणार का? फडणवीसांना राज्यात दंगली भडकवायच्या आहेत का, असा सवाल देखील जरांगेंनी उपस्थित केला.